तो व्हिडिओ मी पाहिलेला आहे मी काल अकोला जिल्ह्यातील वाडेगाव मध्ये कार्यक्रमाला होतो तिथंच आता वारकरी आपल्या आषाढी एकादशीच्या यात्रेच्या सुरुवात झालेली आहे गजानन महाराजांची पालखी ही शेगावरून निघून वाडेगावला मुक्कामन होती आणि त्या पालखीचं दर्शन करण्यासाठी ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो स्वाभाविक आहे चिखल होता तिथं माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता मी आपल्या हाताने धुवत होतो आता माझ्याबद्दलच एवढं प्रेम आता सध्या मीडियाला आहे पण जे ईडी मध्ये ज्याचे माखलेले आहेत ते कशा अंधारात पाय धुतात कोणाचे ते माहिती सरकारमध्ये अनेक लोक आहेत ईडीला माखलेले आणि त्या अंधारात पाय दापतात अंधारात त्याचे पाय धुतात हे डोकं दापून देतात हे सुद्धा दाखवा ना मी तर तिथं सत्संगामध्ये गेलो होतो वारकरी व्यवस्थेमध्ये गेलो होतो वारकऱ्यांना असंही अलीकडच्या काळामध्ये बदनाम करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या मागच्या फडणवीस सरकारमध्ये झाला त्याच्यामध्ये साप सोडण्यात आलेला होता लोकांना भीती दाखवण्यात आली होती वारकरी प्रथेला बंद करायचा प्रयत्न सातत्यानं केला जातोय मी वारकरी प्रथेतला माणूस आहे स्वाभाविक आहे की त्या ठिकाणी संत गजानन महाराजांची पालखी आली आणि ते दर्शन घ्यावं हे माझं काम होतं मी केलं आता पाणी वरतून टाकावं लागतं आता हर घर मे नलमे नल जल असं जे नारा लावला होता तर जलच नाही आहे ना तर वरतून पाणी टाकावं लागेल ना पाणी टाकलं गेलं ते तर मी लोकांच्या सामोर केलेलं आहे पण ईडी मध्ये सीबीआय मध्ये ज्या चिखलात सापड चिखलात ते धुतात तिकडे पाय आतमध्ये अंधारात मी तो उजेडातच होतो तर हे आपण दाखवलं पाहिजे थोडस त्याच्यावरही काम करा नाना पटोले सगळीकडे नाना पटोले दाखवा मी तुम्हाला मागच्या काही सांगितलं माझं नाव नाना आहे उलट करा सरळ करा नानाच दिसणार आहे त्यामुळे मला त्याचा काही फरक पडत नाही मी तुम्हाला शुभेच्छा देतो की मला तुम्ही रोज कुठल्या ना कुठल्या कारणाने दाखवताय विवादित आता तर तुम्हाला शुभेच्छाच आहे याचा आमचा प्रचार तुम्ही करतात त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा एक मी एक गोष्ट त्या निमित्तानं सांगतो की विरोधक म्हणतात की मोदी सफाई कामगारांचे पाय धुतात मी रोजच काम ते आमचं कामच आहे तुम्ही तर व्हिडिओच्या समोर कॅमेऱ्याच्या समोर करता आम्ही रोजच धुतो लोकांचे गरीबाचे पाय त्यामुळे आम्हाला अशा कहाण्या सांगायची